नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दल बरेचसे माहिती समोर येत आहे. आता पीक विमा मिळण्याची प्रतीक्षा संपली आहे. मी आता तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे की मित्रांनो, पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे. कारण मित्रांनो, बरेच आपण व्हिडिओ बघत असतो, पण पीक विमाबद्दल डोकेदुखी माहिती समोर येत आहे, खरी माहिती मिळतच नाही. तर मित्रांनो, प्रूफसहित मी तुम्हाला आपल्याला ही खरी पीक विमा मिळण्याची ही माहिती दाखवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर पूर्ण बघतात, पण चॅनलला सबस्क्राईब करण्याची त्यांची हिंमत होत नाही, जेणेकरून त्यांना महत्त्वाची माहिती मिळत नाही. तर मित्रांनो, आपण तरी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला आता बघूया खरी माहिती. तर मी मित्रांनो, येथे मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ मोबाईलमधून दाखवत आहे की शेतकऱ्यांना येथे विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, येथे मोबाईलमध्ये येथे आपण येथे मेसेज आलेला आहे, तो मेसेज येथे आपण बघूया. बघा मित्रांनो, येथे मॅसेजमध्ये आप मला येथे येथे मॅसेज आलेला आहे. दोन वाजून चौतीस मिनिटांनी येथे मॅसेज आलेला आहे. तर हा मॅसेज येथे आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याला येथे दोन वाजून चौतीस पी एम म्हणजे दोन वाजून चौतीस मिनिटांना येथे मॅसेज आला आहे. यामध्ये तुम्ही माहिती वाचू शकता. व्ही के जी बी म्हणजे हे बँकेचं नाव आहे. यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये येथे विमा मिळाला आहे. Has been credit in your account for E C S Pradhan Mantri Fasal on सतरा पाच दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी हा येथे विमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता या शेतकऱ्याच्या खात्यात आधी पाचशे चारशे ते पाचशे रुपये आधी होते. त्यानंतर मित्रांनो, येथे बघू शकता वीस हजार चारशे तीस रुपये आता या खात्यामध्ये क्रेडिट आहे. तर या शेतकऱ्याला एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये विमा मिळाला मिळाला आहे. तर मित्रांनो, हा विमा एक पॉईंट चौपन्न आरचा हा विमा येथे मिळाला आहे. कपाशी पिकाचा येथे विमा मिळाला आहे. तर मित्रांनो, जर ही ख खरी खरी माहिती आपल्याला वाटत नसेल तर मित्रांनो, आपण कमेंटमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे आणि कमेंटमध्ये आपलं नाव लिहावे आणि मी या व्यक्तीचा नंबर देतो, आपण त्या व्यक्तीला विचारू शकता खरोखर हा विमा येथे मिळाला आहे की नाही. तर तर धन्यवाद.